संजयनगर परिसरात असणाऱ्या वसंतनगर येथे एका भाड्याच्या खोलीत राहणाऱ्या विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली. सौ पूनम रेवणसिद्ध खताळ, वय वर्ष 24, राहणार वसंतनगर, SANGLI असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. सदरची घटना ही शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी नागेश कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि याबाबत अधिक माहिती अशी की मृत पूनम खताळ या पती, 2 वर्षांचा मुलगा यांच्यासोबत संजयनगर परिसरात असणाऱ्या वसंतनगर येथील शिवराज कॉलनी येथे एका भाड्याच्या घरामध्ये राहत होते. शनिवारी सकाळी पूनम यांचे पती बाहेर गेले होते. यावेळी सकाळी 11:30 वाजण्याच्या पूर्वी घरातील लोखंडी अँगलला साडीने पूनम यांनी गळफास घेतला. सदरची घटना निदर्शनास येताच त्यांना मृतावस्थेतच SANGLIतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान या घटनेची नोंद संजयनगर पोलीस ठाण्यात झाली असून आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. Bureau report, SBN Marathi, Sangli.